शिरपूर तालुका पोलिसांनी सुगंधित तंबाखू वाहतुकीवर कारवाई करीत वाहनासह तेवीस लाख सदुसष्ट हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. सदर कारवाई मुंबई आग्रा महामार्गावर दिनांक तीस रोजी करण्यात आली. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना सेंधवाकडून शिरपूरकडे ट्रक क्रमांक डी एल शून्य एक जी सी एकावन्न चौपन्न ही सुगंधित तंबाखू घेऊन चालली असल्याची माहिती मिळाली. या कारवाईत चार लाख सत्तर हजार चारशे रुपये किमतीची आराधना छाप नावाची सुगंधित तंबाखू, तीन लाख शहाण्णव हजार आठशे रुपये किमतीची प्रीमियम रत्ना छाप नावाची सुगंधित तंबाखू व पंधरा लाख रुपये किमतीचा ट्रक असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. सहचालक सद्दाम मुनीजर, चालक मोहम्मद मिलाज फजर खान, दोन्ही राहणार फिरोजपूर, राज्य हरियाणा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आज दिनांक तीस जानेवारी रोजी पहाटे गोपनीय बातमी मिळाली होती की सेंधव्याहून शिरपूर मार्गे महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेली तंबाखू सुगंधित आराधना छाप आणि रत्ना प्रीमियम रत्ना तंबाखू हिची वाहतूक होणार आहे. त्या माहितीप्रमाणे आम्ही एक पथक तयार करून संबंधित ट्रक ट्रक चालक व क्लीनर यांना ताब्यात घेतले. त्यांना विचारपूस केली असता त्यामध्ये सदर प्रतिबंधित मुद्देमाल मिळून आला. यामध्ये सद्दाम मुनिवर हा चालक व क्लीनर बिलाल खान यांना ताब्यात घेऊन यातील इतर आरोपींची माहिती घेऊन त्यांनासुद्धा या गुन्ह्याच्या कामी अटक करण्याची आम्ही तजवीज केलेली आहे. सदर गुन्ह्या अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी धुळे जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, D Y S P Sachin Hire sir यांचे मार्गदर्शन व सूचना लाभलेल्या आहेत. या सूचनांप्रमाणे पुढील कारवाई करीत आहोत.